नमस्कार, Kajal's Recipes तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एक वाटी ज्वारीचं पीठ आणि स्वीटकॉर्न वापरून मस्त टेस्टी अशी नाश्त्याची recipe पाहणार आहोत. recipe खूप सोपी आहे आणि अगदी कमीत कमी साहित्यामध्ये तयार होते. recipe संपूर्ण पहा, कुठेही व्हिडिओ स्किप करू नका. recipe जर आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर recipe ला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिले मी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण एक वाटी स्वीटकॉर्न काढून घेणार आहोत. स्वीटकॉर्न इथे मी स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. याच्यामध्ये घालणार आहोत 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा. आणि याच्यामध्ये पाणी न घालता हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, जास्ती बारीक करायचं नाही. इथे मी हे बारीक करून घेतलेलं आहे. एका बाउलमध्ये हे मी काढून घेतलेलं आहे. याच्यामध्ये घालणार आहोत 1 कप ज्वारीचं पीठ. जे आपण भाकरीसाठी ज्वारीचं पीठ वापरतो तेच पीठ मी इथे घेतलेलं आहे. पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. 4 टेबलस्पून इथे मी तांदळाचं पीठ घालत आहे. बारीक चिरलेलं टोमॅटो, इथे मी अर्ध टोमॅटो वापरलेला आहे. एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर, 1 चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा जिरे पावडर घेतलेली आहे. 1 चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, कारण की स्वीट कॉर्न आपण बारीक करून घेतलेले आहेत त्यामुळे त्याला पाणी सुटलेलं आहे. त्याच्यामध्ये हे पीठ कितपत भिजलं जातं हे आधी आपण पाहणार आहोत आणि नंतर याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. आता याच्यामध्ये मी ते थोडं थोडं पाणी ॲड करणार आहे आणि पातळसर आपल्याला हे मिश्रण भिजवून घ्यायचं आहे. जास्तही पातळ बनवायचं नाही, एकदम जास्तीचं पाणी घालू नका. जसं पाणी लागेल तसं आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. इथे मी अजून थोडंसं पाणी घालत आहे. जसं आपल्याला पाणी लागेल तसं आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. गरजेनुसार इथे पाण्याचा वापर करायचा आहे. जास्ती पाणी घालू नका, नाहीतर मिश्रण पातळ होऊन जाईल. इथे आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचं आपल्याला हे मिश्रण तयार करायचं आहे. जास्तीही पातळ नाही आणि जास्त घट्टही नाही. इथे आता आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण बनवायला घेऊयात. यासाठी मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई गरम झालेली आहे. कढईमध्ये अर्धा चमचा तेल घातलेला आहे आणि पळीनं आपल्याला हे मिश्रण अशा पद्धतीने कढईमध्ये घालून घ्यायचं आहे.
जास्त जाडही नाही घालायचं आपल्याला हे. याच्यावरती आता झाकण ठेवायचं आहे. खालची बाजू पूर्णपणे भाजल्यानंतर आणि वरची बाजू पूर्णपणे सुकल्यानंतरच आपल्याला हे उलटवायचं आहे. एक अर्धा मिनिट आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. तुम्ही ते बघू शकता वरची बाजू पूर्णपणे सुकलेली आहे. आता आपण हे उलटवून घेऊयात. साईडून थोड्याशा कडा अशा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि मस्त असं हे उलटलं जातं. तुम्ही ते बघू शकता किती छान याला जाळी सुटलेली आहे. सोडा इनो काही न घालता हे मस्त असे जाळीदार तयार होतात. दोन्ही साईडून व्यवस्थित आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. अलटून पालटून मस्त असे आता हे भाजून घेऊयात. दोन्ही साईडून व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊयात आणि जे उरलेले आहेत तेही आपण याच पद्धतीने बनवून घेणार आहोत. जसे आपण छोटे छोटे पॅनकेक बनवतो ना, त्याच पद्धतीने आपल्याला हे बनवून घ्यायचे आहेत. अगदी मस्त recipe आहे आणि हेल्दीसुद्धा आहे. याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या भाज्यासुद्धा घालू शकता. इथे मी फक्त स्वीटकॉर्न वापरलेला आहे. इथे आपलं हे दुसरंही तयार झालेलं आहे. यालाही पलटवून घेऊयात आणि छान असं याला भाजून घेऊयात. हेही इथे छान असं भाजलं गेलेलं आहे. हे आता आपण काढून घेऊयात आणि मस्त गरमागरम आपला नाश्ता इथे तयार झालेला आहे. recipe खूप सोपी आहे आणि टेस्टीसुद्धा आहे. खूप मस्त होतात, अगदी मऊ लुसलुशीत, अजिबात चिवट किंवा वातड होत नाहीत. छान असे मऊ राहतात हे. हे तुम्ही सकाळच्या नाश्त्यामध्ये किंवा छोट्या मुलांच्या डब्यासाठीही बनवू शकता. खूप healthy recipe आहे आणि हे कमीत कमी साहित्यामध्ये आपण ही बनवलेली आहे. त्यात आपण ज्वारीचं पीठ वापरल्यामुळे ते अजूनच पौष्टिक झालेली आहे. recipe नक्की करून पहा. recipe आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.